सात वर्षाची मुलगी टेबलाजवळ बसली होती. नातेवाईक विचारपूस करत होते, काळजी घेत होते. जखमी अवस्थेतील आईची मी काळजी घेईन अशी ती सांगत होती चिमुरडी. आपले बाबा कायमचे सोडून गेले याची तिला कल्पना नव्हती. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. समृद्धी महामार्गावर सोमवारी पहाटे झालेल्या अपघातात सुशील कुमार थोरात यांचा मृत्यू झाला, तर पत्नी बबिता थोरात या गंभीर जखमी झाल्या. तर सात वर्षाची मुलगी अद्विता ही बचावली. एकशे आठ रुग्णवाहिकेतून बबिता यांना उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सोबत अदिती होती. बबिता यांच्या चेहऱ्यावर मार लागला होता. एक हात फ्रॅक्चर झाला. आईवर उपचार सुरू असताना अदिती ही अपघात विभागातील बद्रर परिचारिकांच्या टेबलाजवळ बसून होती. बद्रर आणि परिचारिकांचा अपघात झाल्याची माहिती घाटी जिल्हा सामान्य रुग्णालयातील बद्रर बद्रर परिचारिकांना मिळाली. बबिता यांना बोलणेही कठीण जात होते. तशात ही अवस्थेत नातेवाईकांशी बोलताना खूप भयानक अपघात असे त्या उपचारादरम्यान म्हणाल्या. सुशील कुमार यांच्या मृत्यूची त्यांना कल्पना दिलेली नव्हती, पण त्या पतीविषयी वारंवार विचारत होत्या. अद्विका चारचाकीच्या पाठीमागे बसली होती. गाडी खूप उंचावरून खाली पडली असे तिने परिचारिकांशी बोलताना सांगितले. बाबा कुठेत अशी ती विचारणा करीत होती. समृद्धी महामार्गामुळे आतापर्यंत बऱ्याच लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे.